नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वर्षाच्या शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. सोमवती अमावस्येच्या दिवशी काही कामे करणे अत्यंत शुभ मानले जाते, तर काही कामे निषिद्ध असतात. जाणून घ्या अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. सोमवती अमावस्येच्या दिवशी काही कामे करणे अत्यंत शुभ मानले जाते. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. या वर्षाची शेवटची अमावस्या 30 डिसेंबर 2024 रोजी सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू देव आणि देवी लक्ष्मीसह भगवान शंकराची पूजा केली जाते. या दिवशी पितरांचे स्नान आणि पिंडदानही केले जाते. असे केल्याने आपले इच्छित फळ प्राप्त होते. असे मानले जाते की सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. सोमवती अमावस्या पितरांच्या शांतीसाठी खूप शुभ मानली जाते. असे मानले जाते की पितरांचे तर्पण आणि श्राद्ध पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने आपले वैवाहिक जीवन सुखी आणि संपन्न होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी शिवलिंगावरती बेलपत्र, मध, दही, चंदन, फळे आणि इत्यादी अर्पण करावेत. अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने निरोगी आरोग्य आणि आर्थिक कल्याण मिळते. अमावस्येच्या दिवशी गरीब व गरजू लोकांना दान करावे. या दिवशी धान्य, उबदार कपडे आणि ब्लँकेट इत्यादीचे दान करणे खूप शुभ मानले जाते. तर आता आपण बघितलो काय करावं आणि आता बघूया की काय करू नये. सोमवती अमावस्येच्या दिवशी घरात वादविवाद करू नये. या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. या दिवशी सूड बुद्धीच्या वस्तूपासून अंतर ठेवावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या वस्तूचे दान टाळावे. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी निवास करतात, म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पूजा केली जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय व या मंत्राचा जप करावा आणि पिंपळाची प्रदक्षिणा मारावी. असे केल्याने आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.